नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत बटाट्याचे वेफर्स. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण तर उन्हाळा काम प्रत्येक घरात तर बनलंच पाहिजे आणि उपवास म्हणलं की आपल्याला खिचडी वगैरे खाऊ वाटत नाही, तर अशा वेळेस अशा प्रकारचे वेफर्स वगैरे बनवून ठेवले की तुम्ही वर्षभर असं खाऊ शकता. तर आजच्या रेसिपीमध्ये बटाट्याचे वेफर्सची रेसिपी शेअर करणार आहे, जे की जे वेफर्स आहेत ते काही टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत की पांढरे शुभ्र होण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं की आपले वेफर्स आहेत ते काळे किंवा लाल पडतात आणि एकदम पातळ असे होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण काही टिप आहे की आपले वेफर्स आहेत ते छान असे होतील. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा वेफर्स बनवण्यासाठी इथं मी 3 किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. तर इथं मी कमीच प्रमाणात तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला असे बटाटे घ्यायचे आहेत, मोठे घ्यायचे आहेत आणि लांब असे घ्यायचे आहेत, लंबतुळे असतात ना, तर तशा प्रकारचे बटाटे घ्यायचे आहेत. आता इथं मी स्वच्छ हे बटाटे धुवून घेतले होते. आता ह्याची आपल्याला पहिले साल आहे ती काढून घ्यायची असते. तर लक्षात ठेवायचे, पातळ कातडीचे बटाटे घ्यायचे आहेत, जास्त जाड कातडीचे घेऊ नका. बघू शकता इथं एकदम असे पातळ कातडीचे आहेत आणि नवीन बटाटा घेऊ नका, जुनाटच असा हा बटाटा आहे तो घ्यायचा आहे. जास्त नवीन घेतला तर त्याचे गोड असे चिप्स तयार होतात. तर चला आता हे सगळे असे साल काढून घेते पहिले मी. बघू शकता मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हेच बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे मी गमेलेत पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारची खिसणी घ्यायची आहे. तर चिप्स करताना जास्त जाड किंवा जास्त पातळ असे करायचे नाहीत, आपल्याला मीडियम साईजचे चिप्स करायचे आहेत. तर इथं मी अशा प्रकारचे खिसणी घेतलेले आहे. इथं मी प्लेन पण करून दाखवणार आहे आणि डिझाईनचे पण करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आता मी एक बटाटा घेते आणि इथं आपल्याला पाण्यामध्ये असे खिसायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचे, आणि खिसणी आपल्याला आडवी धरायची आहे जेणेकरून पातळ असे चिप्स पडतात. तर एकदा असं पुढं केलं की परत असं माघारी रिटर्न यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे, आणि पाण्यातच खिसायचं आहे, नाहीतर काय होते लाल पडत्यात. तर बघू शकता अशा प्रकारे, जास्त जाड करू नका. तर चला आता मी सगळे असेच आहे ते चिप्स करून घेते. आता इथं मी तुम्हाला डिझाईनचे काही चिप्स करून दाखवणार आहे. तर त्यासाठी अशा प्रकारची माझ्याकडे डिझाईनची खिसणी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा असं करायचं आहे आणि परत असं आडवा करायचा आहे. एकदा उभा करायचा, एकदा आडवा करायचा. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघताय त्या प्रकारे, आणि अशा प्रकारे आपले हे चिप्स आहे ते तयार होतात. बघू शकता अशा प्रकारे डिझाईनचे. जर का तुमच्या घरी लहान मुले असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे चिप्स बनवून बघा, खूप छान टेस्ट पण लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर तुम्हाला अजून एकदा मी दाखवते. तर एकदा उभा करायचा, एकदा आडवा करायचा, उभा आडवा.
बघू शकता अशा प्रकारे किती छान डिझाईन दिसते ना. तर आता मी निम्मे प्लेन करणार आहे आणि निम्मे असे मी डिझाईनचे करते. तर चला, इथं मी सगळे बटाटे आहेत ते असे चिप्स करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचे मी डिझाईनचे निम्मे डिझाईनचे केलेले आहेत आणि निम्मे असे मी केलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे ट्रान्सफर असा हात दिसला पाहिजे, असे आपल्याला चिप्स पाहिजे. जास्त पण पातळ करू नका, जास्त पण जाड करू नका, मीडियम साईजचे असे हे चिप्स बनवून घ्या. तर सगळे मी असे चिप्स बनवलेले आहेत, काही डिझाईनचे पण केलेले आहेत, बघू शकता. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही तर बघू शकता असं हे जरा गढूळ पाणी आहे आणि फेस आहे असा, जे स्टार्च असतं ना बटाट्याचं ते असतं, त्याच्यामुळं आपल्याला आपले चिप्स पांढरे शुभ्र होण्यासाठी इथं आता हे चिप्स आहेत ते 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता इथं तुम्ही पाणी बघू शकता, असं जरा थोडंसं पांढरसर आहे. आता इथं क्लीन आपल्याला जोपर्यंत पाणी होत नाही तोपर्यंत हे चिप्स आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तर चला आता मी 5 ते 6 पाण्याने हे चिप्स आहेत ते धुवून घेते. इथं आता मी 5 ते 6 पाण्याने स्वच्छ असं हे चिप्स आहे ते धुवून घेतलेले आहेत. आता इथं बघू शकता किती क्लीन असं पाणी दिसत आहे, एकदम असे ट्रान्सफर असं हे पाणी आहे आणि मी चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आपले पांढरे शुभ्र चिप्स होण्यासाठी हेच कारण आहे की स्वच्छ धुवून घेणे, जेवढे स्टार्च आहे बटाट्याचं ते घालवणे. आता इथं अजून एक मी तुम्हाला टिप्स सांगते, जे वेपर्स आहेत ना आपले छान असे पांढरे शुभ्र होतील. तर अशा प्रकारे तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे. तुरटी तर सगळ्यांना माहितीच आहे, कुठे फिटकरी तिला म्हणतात. तर अशा प्रकारे तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये टाकून न ठेवता आपल्याला अशा प्रकारे 6 ते 7 वेळा असं ते पाण्यामध्येच हात घालून असं फिरवायचं आहे. तर त्याच्यातच टाकून ठेवू नका, नाहीतर काय होतं दाताला चिटकत्यात वेपर्स आहेत ते, त्याच्यामुळे फक्त तुरटे आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. इथं आपण हे वेपर्स आहे ते रात्रभर असेच पाण्यामध्ये ठेवणार आहे. तुम्हाला लगेच शिजवून तुम्ही सकाळच्या टायमिंगला करत असाल तर सकाळच्या टायमिंगला सुद्धा तुम्ही हे लगेचच असे हे करून शिजवून घेऊ शकता. तर मी आता इथं हे जे वेपर्स आहे ते रात्रभर ठेवणार आहे, त्याच्यामुळे अशी तुरटी फिरवून ठेवल्यामुळे छान अजून पांढरे शुभ्र आपले जे वेपर्स आहेत ना तर ते होतात. तर ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा, ते तुमचे वेपर्स आहेत ते छान असे पांढरे शुभ्र होतील. तर पावडर वगैरे काही तुरटीची टाकून ठेवू नका, फक्त अशा प्रकारे फिरवून घ्यायचे आहे असे पाण्यामध्ये. इथं बघू शकता मी रात्रभरासाठी हे जे बटाटे चिप्स आहेत ना तर ते मी पाण्यात असेच ठेवून दिले होते. आता इथं आपण काय करायचं आहे, हे जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे आणि नंतर एका पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर आता मी काय करते, हे जे वेपर्स आहेत ना असे एका मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेते. जे तुरटीचं पाणी होतं त्यातून मी वेपर्स दुसऱ्या पाण्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तर बघू शकता आता इथं आपण शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी असं स्वच्छ घालून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्येच आता मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मिठाचे प्रमाण पण परफेक्ट असं टाका, जेणेकरून तुमचे वेपर्स आहे जास्त खारट किंवा होणार नाहीत. इथं आता मी 4 मोठे चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात वेपर्स घालून घेऊया.
पाणी छान गरम झालेलं आहे आणि त्यातलं मीठ पण आता मी मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जे वेफर्स घेतले होते ना, तर ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं जास्त पण गरम असं खळखळून उकळून देऊ नका, लगेचच आपल्याला इथं हे जे वेफर्स आहेत ते जास्त पण शिजवायचे नाहीत, अर्ध कच्चे शिजवायचे असतात. प्रत्येकाला तर माहितीच आहे वेफर्स कसे शिजवतात, त्याच्यामुळे जास्त काही सांगण्याची गरज नाही. तर चला शिजवून घेते. सगळे वेफर्स घालून झाल्यावर अशा प्रकारच्या झाऱ्या घेऊन खालीवर असं हलवायचं आहे, जेणेकरून खालचे वर होतील आणि वरचे खाली होतील आणि छान असे आपले एकसारखे शिजून होतील. तर सतत असं हलवत राहा, नाहीतर काय होईल की वरचेच कच्चे राहतील. तर जास्त पण शिजवू नका, थोडंसं हलकंसं तुटलं हाताने बोटाने की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर चला अजून 5 मिनटं मी शिजवून घेते. 5 मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता आता त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि हलकेसे असे जरा ट्रान्सपरंट दिसत आहेत. आता इथं मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघू शकता अशा प्रकारे नखाने असं कट केलं की लगेच कट होत आहे. याचा अर्थ की आपले छान असे वेफर्स आहेत ते शिजलेले आहेत. आता इथं आपण पाणी असं निथळून एका घमेलीमध्ये असं काढून घ्यायचं आहे. पूर्ण त्याचं पाणी आहे ते निथळायचं आहे. इथं आता आपण एक एक करून वाळत घालणार आहोत, त्याच्यामुळे पूर्ण त्यातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर चला मी असेच आता सगळे वेफर्स आहेत ते आता एका मोठ्या घमेल्यात काढून घेते. आता इथं सगळे वेफर्स आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता इथं आपण उन्हात वाळा घालणार आहोत, तर त्यासाठी इथं साडीवर घालायचे आहेत, प्लॅस्टिकवर घालायचे नाहीत. प्लॅस्टिकवर घातले तर चिटकून बसतात. आता चला मी वरती जाते आणि हे वेफर्स आहेत ते वाळत घालते. आता इथं अशा प्रकारे मी सगळी साडी आहे ते आता पसरून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता एक एक आपल्याला करून असं वेफर्स आहे ते वाळत घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, चिटकून असं ठेवू नका, लांब लांबच वाळा घालायचं आहे आणि दोन दोन असे ठेवू नका, एक एकच घालायचं आहे. नाहीतर काय होतं, वाळल्याच्या नंतर एकामेकाला चिटकतात, त्याच्यामुळे असं वेगवेगळंच असं लांब लांब हे वेफर्स आहेत ते वाळत घालायचे आहेत. तर चला मी सगळेच असे हे वेफर्स आहेत ते आता वाळून घेते. अशा प्रकारे सगळे मी वेफर्स आहे ते एक एक करून असे वाळत ठेवलेले आहेत, तुम्ही तर बघू शकता. आणि इथं उन्हातच हे वेफर्स आहे ते वाळवायचे आहेत. उन्हात ठेवाल तर एक दिवसामध्ये वाळून होतील, त्याच्यामुळे कडकडीत असे उन्हात हे आपल्याला वेफर्स आहे ते वाळवून घ्यायचे आहेत. उन्हात वाळवल्यामुळे त्याचा कलर बदलत नाही. तर चला मी असे दिवसभरासाठी आता हे वेफर्स आहे असेच वाळवून घेते. पूर्ण एक दिवस झालेला आहे आणि वेफर्स आपले वाळलेले आहेत. तर कडकडीत ऊन होतं त्याच्यामुळे एका दिवसात वाळलेले आहेत. तुमच्याकडे जास्त ऊन नसेल तर 2 दिवसामध्ये हे वेफर्स आहेत ते वाळवून होतात. तर बघू शकता छान असे कुडकुडीत मस्त असे वाळलेले आहेत आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.